नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करत आहे, म्हणजे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांच्या खात्यावर चौतीस हजार कोटी रुपयाची थकबाकी डीए या दिवशी खात्यात जमा होणार, नवीन जी आर आला. शासनाने घेतला मोठा निर्णय. कर्मचाऱ्यांच्या खात्यावर चौतीस हजार रुपयांची चौतीस हजार कोटी रुपयाची थकबाकी जमा होणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी ब्रेकिंग न्यूज, आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट. कर्मचाऱ्यांच्या खात्यावर चौतीस हजार कोटी रुपये थकबाकी जमा होणार, शासनाचा नवीन जी आर आला. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आपल्या कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकाच्या महागाई भत्ता आणि महागाई सवलत संबंधीच्या मुद्द्यात आपल्या समोर एक अपडेट सादर करण्यात येत आहे. वेतन आयोगाची भूमिका प्रथम समजून घ्या. केंद्र सरकारी केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीधारकांच्या वेतन आणि भत्त्याच्या निर्धारणासाठी भारतीय शासनाकडून वेळोवेळी वेतन आयोगाची स्थापना करण्यात येते. सातव्या वेतन आयोगाची स्थापना एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लागू होणारे वेतन आणि भत्ते निर्धारित केले होते. त्या काळात महागाई भत्ता आणि महागाई सवलत ही वेतन आयोगाच्या शिफारशीचा एक महत्त्वाचा भाग होती. डीए आणि डीआर थकबाकीची संकल्पना. महागाई भत्ता डीए ही कर्मचाऱ्यांच्या वेतन प्रमाणात वाढ आहे आणि निवृत्ती वेतनाच्या प्रमाणात वाढ करण्यात दिली जाणारी एक भरपाई आहे. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात या दोन्ही डीए आणि डीआर भरपाई काही टप्प्यावर बंद ठेवण्यात आली होती. महागाई भत्ता डीए थांबवणे. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात भारत सरकारने भारतीय कर्मचाऱ्यांच्या भत्ता आणि डीए आणि डीआर म्हणजेच महागाई सवलत आणि महागाई भत्ता यामध्ये डीआर आणि डीए देण्याचे थांबवले होते आणि ती एकूण रक्कम होती चौतीस हजार चारशे दोन पॉईंट बत्तीस कोटी रुपयाची ही बचत होती. या नियमामागे मुख्य कारण म्हणजे देशाची आर्थिक स्थितीवर महामारीचा गंभीर परिणाम झाला होता आणि हा परिणाम फार मोठा असल्यामुळे त्यामुळे सरकारने आर्थिक स्थिरता रोखण्यासाठी आणि आर्थिक संकट ओढवलेले थांबवण्यासाठी महागाई भत्ताचा वाटप थांबवून बचत केली होती. कर्मचाऱ्याची कर्मचारी संघटनेची आताची मागणी. केंद्रीय कर्मचारी राष्ट्रीय परिषद आणि इतर संघटनेने अठरा महिन्याच्या थकबाकीची मागणी केली. कोविड नाईन्टीन महामारीमुळे त्यांच्या आर्थिक स्थितीवर परिणाम झाला आहे. आता देशाची आर्थिक स्थिती सुधारत असल्याने सरकारने ही थकबाकी द्यावी अशी मागणी होत आहे. या मागणीच्या संदर्भात देखील मांडण्यात आली आहे. सरकारचे स्पष्टीकरण या संदर्भात जाणून घेऊया. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात देशाची आर्थिक स्थिती गंभीर होती, त्यामुळे केंद्र सरकारने महागाई भत्ता आणि वाटप थांबवून एकूण चौतीस हजार चारशे दोन पॉईंट बत्तीस कोटी रुपयाची बचत केली होती. आता देशाची आर्थिक स्थिती सुधारत असल्याने कर्मचारी संघटना आणि विरोधी पक्ष या थकबाकीची मागणी करत आहे आणि पुढील पर्यायाचा विचार कर्मचारी संघटना आणि सरकार यांच्यामध्ये विचार विनिमय सुरू आहे. याबाबत थकबाकीच्या मुद्द्यावर चर्चा होत आहे. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात सरकारने घेतलेली एक न्यायिक महत्वाची भूमिका होती, परंतु आता देशाची आर्थिक स्थिती सुधारत असल्याने कर्मचाऱ्यांच्या मागण्या देखील वैध आहेत आणि या मुद्द्यावर निर्णय घेण्याची सरकार आणि कर्मचारी संघटनेची सकारात्मक चर्चा होणे महत्वाचे आहे. म्हणून सराव मुद्दे यात महत्वाचे आहे. वेतन आयोगाची भूमिका केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्याच्या वेतन आणि भत्त्याच्या निर्धारात काय आहे? महागाई भत्ता आणि डी ए महागाई सवलत म्हणजे डी आर म्हणजे काय? कोविड महामारीच्या काळात सरकारने महागाई भत्ता आणि महागाई सवलत थांबवण्याचा निर्णय का घेतला? या संदर्भात केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या संघटनेने अठरा महिन्याची थकबाकीची मागणी का करत आहे? या संपूर्ण मुद्द्याचा विचार केला तर सरकारने ही थकबाकी मंजूर करण्यात काय भूमिका आहे हाही विचार करणे भाग आहे. म्हणून केंद्रीय सरकार केंद्र सरकार कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात किंवा महागाई सवलतीच्या या थकबाकीच्या मुद्द्यावर सरकार आणि कर्मचारी संघटना यांच्यात चर्चा सुरू आहे. कोविड नाईन्टीन महामारीच्या काळात घेतलेले निर्णय वैज्ञानिक असला तरी आता देशाची आर्थिक स्थिती सुधारत असल्याने कर्मचारी संघटनेची मागणी देखील वैध आहे आणि या मुद्द्यावर निर्णय घेण्यासाठी सरकार आणि कर्मचारी यांच्या संघटनात चर्चा होणे महत्वाचे आहे आणि तशा प्रकारची चर्चा सुरू झाली आहे. वरील चर्चेचा मुद्दा चर्चिल्यानंतर शासन आणि संघटना यांच्यात महत्वपूर्ण चर्चा झाली असून केंद्र सरकार याबाबत लवकरच निर्णय घेऊन शासन निर्णय निर्गमित करेल अशी स्पष्ट भूमिका घेतली आहे. कदाचित दिवाळीच्या पूर्वी निर्णय होऊन अठरा महिन्याची थकबाकी रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात मिळण्याची जमा होण्याची दाट शक्यता आहे किंवा मिळण्याची शक्यता आहे आणि यासाठी नवीन निर्णय लवकरच शासन केंद्र शासन घेणार आहे असे खात्रीलायक सूत्राकडून मिळाल्यामुळे आजचा Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाच्या व्हिडिओचे आपण स्पष्टीकरण केले आहे. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thank.